महिला दिन आहे, पण आम्हाला काय मिळालं? आम्हाला तर 11 आणि 12 तारीखची नोटीस मिळालेली आहे मरियम्मा नगरात.
हमारे बच्चे लोग बोलते हैं अम्मी हमारा घर टूटेगा तो हम लोग कहाँ रहेंगे, कहाँ पे हम लोग सब जाएंगे, कहाँ पढ़ेंगे, क्या करेंगे? हम लोग सब बच्चे लोग परेशान है, प्लीज हम लोग हमारी हेल्प करो सब.
इसको रोका जाए, वरना हम लोग सुसाइड करेंगे, कुछ भी करेंगे तो प्रशासन को, पुलिस को, बिल्डर को, सोसाइटी को, सबको फंसा देंगे.
आम्ही कुठला मंत्री सोडला नाही आमचा पुरा मुंबईमधला. एकूण एक मंत्रीकडे आम्ही पाय धरले, हात जोडले, तात्पुरतं फक्त आश्वासन देतात.
बच्चे कल का फ्यूचर है, कहाँ है फ्यूचर, किधर गया फ्यूचर, किधर गया? आज महिला दिवस, महिला ऐसे रोड पे घूम रहा है, काय का महिला दिवस, काय का बाल दिवस, चिल्ड्रंस डे.
अगर वोट कोणी मागायला आलं तर लक्षात ठेवा, तुम्हाला इकडनं आमच्याकडे वोट कधी भेटणार नाहीये. तुम्ही आमचे कामं करा.
South Mumbai न्यूजने मागेही मरियम्मा नगरची बातमी लावली होती आणि ह्यावेळेसही आपण mariamma nagar इथे येऊन या विषयाला वाचा फोडण्यासाठी इथे जमलेलो आहोत. इथल्या नागरिकांचं असं मत आहे की 10वी 12वीच्या परीक्षा सुरू असताना इथल्या आमदार आणि नेत्यांवर ह्यांचा असा आरोप आहे की इथे आम्हाला कोणीही मदत करत नाही आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की ते काय घडलं.
आता बघा, आमच्या झोपडीधारका लोकांना 106 झोपडीधारका लोकांना नोटीस दिली आहे. 11 तारीख आणि 12 तारीखला डेमोलेशन करणार आहे. आता या अवस्थेत आता शिक्षण म्हणजे कॉलेज आणि शाळेच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत. अशा टायमात आता हे लोक आम्हाला बेघर करणार आणि या मुलाबाळांचं काय होणार? आता गलिच्छ वस्ती आहे, झोपडीधारक आहे, यातलाही झोपडीधारक पुढे IAS अधिकारी कोणी बनू शकतो, परंतु आज आमच्यासोबत या मुलांचाही भविष्य खराब केला जातो आहे. आमच्या लोकांनी किती विनंती केली, SRAचे CO या लोकांना सांगितली, हे जे नोटीस आपण दिलं आहे 11 आणि 12 तारीखला जे डेमोलिशन करणार आहे त्यासाठी कमीत कमी आम्हाला 10 दिवसाची, 1 महिन्याची मागितली नाही देत असाल तर निदान कमीत कमी 10 दिवसाची तरी आम्हाला संधी द्या. निदान आम्ही पुढे न्याय मागायसाठी काहीतरी प्रयत्न करू जोपर्यंत. कारण आज आम्ही ट्रान्झिट कॅम्पचा मुद्दा घेऊन ठेवला होता की मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होता की यांना ट्रान्झिट कॅम्प अवेलेबल करून द्या. SRAच्या इंजिनिअरिंग सांगितलं यांना ट्रान्झिट कॅम्प द्या, तहसीलदार SRAच्या लोकांनी सांगितलं यांना ट्रान्झिट कॅम्प द्या. या पुराव्याच्या आधारे आम्ही हा ट्रान्झिट कॅम्प मागितला तर हा आमचा गुन्हा ठरला. म्हणजे तुम्ही लोकं सांगताय आणि तेच आम्ही मागितल्यानंतर हा गुन्हा ठरला आणि आमच्या गुन्ह्यावरती तुम्ही 33-38चे नोटीस करून आम्हाला बेघर करताय. आम्ही जायचा कुठे? आता असा सिच्युएशन आहे, सर्वांकडे बोमाबोम आहे, सर्व रडारड चालू आहे. कारण डेव्हलपरनी याचा फायदा घेऊन त्यांचे एजंट आणि सोसायटीचे लोकं गलीगलीत फिरतात. जे जे लोकं कमजोर आहेत अशा लोकांना फोन करतात आणि सांगतात तुमको 1 महीने का भाड़ा मिलेगा, नहीं तो तुम लोग निकल जाओ, सामान के साथ तुम्हारा घर तोड़ा जाएगा. मग आता काय करणार आम्ही, न्याय मागायचा कुठे? आता ह्या निवडणुकीचा कार्यचाल चालू आहे. आता आमचे नगरसेवक काय करतात सांगा? फक्त डेव्हलपरच्या ऑफिसात बसलेत. किती त्यांना आमच्याबद्दल आपुलकी आहे बघा. आम्ही लोकांनी मतदान देऊन त्यांना नगरसेवक केलं आहे. आमदार साहेब आहेत का आमच्या मदतीला?
आम्ही सर्वांकडे प्रयत्न करतोय, परंतु कोणी आम्हाला न्याय देत नाही. आता सदर ठिकाणी बघा, आम्ही नार्वेकर साहेबांची भेट दिली, विधान भवनमध्ये आम्ही गेलो, त्यांच्याशी चर्चाही केली. आम्ही भरपूर लोकं होतो, त्या सर्वांच्या समक्ष नार्वेकर साहेबांनी सांगितलं होता की कमीत कमी मी 2 महिन्यापर्यंत हे काम अडवू शकतो, हे जोपर्यंत मुलांची शाळा वेळेचं काम होत नाही. पण आज ते पण आम्हाला असा वाटायला लागला आहे की आमच्यासोबत विश्वासघात होत आहे, या तर कोण काम करायला तयार नाही आहे, कोण काय करतो आम्हाला काय कळत नाही, या आमचा विश्वासघातच होतो आहे. म्हणजे आम्ही आता कोणावर विश्वास ठेवायचा आणि काय करायचा? आता सोमवारी 11 तारीख आहे, कशा प्रकारे आम्ही लोकांना वाचू ह्याच्याबद्दल या लोकांना बघून बघून तर माझी म्हणजे डिप्रेशन एवढा मानसिक त्रास झाला की काय समजत नाही काय करायचा. आता या परिस्थिती आम्हाला न्याय देणार कोण? आता हे शासन प्रशासन करतो काय? आम्ही कुठे न्याय मागणार? आता SRचे अधिकारी त्यांच्या मुलाबाळांची परीक्षा नाही आहे का? त्या लोकांना एवढा कळत नाही, अशा परिस्थितीत जाणार कुठे? आम्हाला न्याय मिळणार कसा? तर माझी एवढी विनंती आहे, आमच्या या निवडणुकी कार्यामध्ये जे आमदार, खासदार, नगरसेवक जे उभे आहेत त्या लोकांना एवढी विनंती करतो की आम्हाला या झोपडीधारकाला न्याय मिळण्यासाठी आम्हाला थोडी संधी द्या व हे 11-12 तारीखला जो डेमोनिशन होणार आहे झोपड्याधारकांचा ते आम्हाला वाचवा आणि ते थांबवा. पुढे जे काय डेव्हलपर आमच्यासोबत अग्रीमेंट करेल त्यावेळी आम्ही खाली करू. विदाऊट अग्रीमेंट न करता आमचे झोपडे खाली करण्याचा प्रयत्न झाला, आम्ही जाणार कुठे? तोडल्याच्यानंतर राहणार कुठे? या मुलाबाळांचा विचार करणार तरी कोण? फक्त एवढी अपेक्षा आहे प्रत्येक लोकांकडे की प्रत्येकाने आमच्या मदतीचा हात आम्हाला पुढे करा आणि आम्हाला सहकार्य करा.
अभी आज जो हमारे mariamma nagar में जो स्थिति है, विकासक को इतनी जल्दबाजी है, अगर यही जल्दबाजी दिखाना था तो 1996 से आज तक का इन्होंने क्या किया, ये आपके सामने स्थिति है। सिर्फ हर 5 साल पे विकासक 100, 200, 500 करके घरों को तोड़ने का काम किया है। आज ये स्थिति ऐसी हो गई है कि विकासक ने मन बना लिया है कि ये बचे हुए जो भी 300, 350 झोपड़ी धारक है उनको कैसे भी करके बेघर करना है, मगर उनको ये चीज़ नहीं दिख रही है कि आज ये जो टाइम है, अप्रैल मई का जो टाइम होता है, जनवरी फरवरी के बाद जो महीना होता है, उसमें बच्चों का एग्ज़ाम का टाइम होता है, मगर उनको ये भी नहीं दिख रहा है कि लोग अगर बेघर हो जाएंगे तो वो इतनी जल्दी और इतने कम समय में, आज स्थिति ये है कि worli में कहीं जगह भी नहीं है कि अगर कोई चाहेगा कि कहीं आसपास में ले ले तो उनको कोई जगह मिले, तो वो भी चीज़ नहीं है। यहाँ पे हमने यही बोला है कि आपके पास अगर कोई प्लानिंग है तो उसका कम से कम आप लोग खुलासा करो। आपने बिल्डिंग का प्लान नहीं बताया, लेआउट प्लान नहीं बताया, विकासक और सोसाइटी के बीच में जो डेवलपमेंट एग्रीमेंट होने वाला था वो चीज़ों का भी खुलासा नहीं हुआ है। तो ये सारी चीज़ों को अभी तक का सस्पेंस पे रखा गया है, मगर सिर्फ घरों को तोड़ने का और लोगों को बेघर करने का यहाँ पे काम चालू है।
तो मेरी प्रशासन से और जो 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 मेरी आवाज़ सुन रहे हैं उनसे मेरी यही एक विनती है कि हम mariamma nagar वासियों के लिए मदद का हाथ बढ़ाएं और जो भी लोग इसमें दोषी है उनके ऊपर तुरंत कार्रवाई होना चाहिए। और जो 11 तारीख और 12 तारीख को जो गलत तरीके से डेमोलिशन किया, ये लोग प्रोसीडिंग करने वाले हैं। ये लोग ये बताते हैं हाई कोर्ट का ऑर्डर है, मगर हाई कोर्ट ने हमारी पूरी बात नहीं सुनी, ना माना। डायरेक्ट जो तहसीलदार का और जो AGRC का ऑर्डर था उसी को इम्प्लीमेंट करते हुए भाड़ा लेके जाने पे ऑर्डर किया है। मगर हमने बस यही मांगा था कि जो दो पर्याय होते हैं जिसमें एक ट्रांजिट कैंप या भाड़ा, हमने बोला कि हमें भाड़ा नहीं चाहिए, हमें ट्रांजिट कैंप चाहिए और रजिस्टर एग्रीमेंट चाहिए। यही हमारी दो मांगे थी और बाकी कुछ नहीं था। यहाँ पे मौजूद जितने भी लोग हैं ये सारे लोग डेवलपमेंट के साथ है, कोई विरोध में नहीं है। हर किसी को अपना घर चाहिए, झोपड़े से निकल के अच्छी बिल्डिंग में जाना है। मगर स्थिति ये है कि जो विकासक है, जो स्थानिक सोसाइटी है, वो इस चीज़ को मानने के लिए तैयार नहीं है। वो यही चाहती है कि इनके पास पैसा है, उसी का दुरुपयोग करके और प्रशासक को मिला के यहाँ पे नोटिस दे के सोमवार के दिन और मंगल के दिन लोगों को बेघर किया जा रहा है। तो मेरी सब से आप सभी से विनती है कि हमारी सहायता करें और जो भी कार्रवाई होती है वो कार्रवाई होने से रोका जाए।
आज महिला दिन है और महिला पे ही अन्याय हो रहा है, तो क्या कहना है आपका?
महिला दिन आहे आणि महिला दिन आहे, पण आम्हाला काय मिळालं? आम्हाला तर 11 आणि 12 तारीखची नोटीस मिळालेली आहे मरियम्मा नगरात. मग आता आम्ही काय म्हणा, आमच्या मुलांनी, माझा मुलगा 15वीला, त्याची आता 15वीची परीक्षा चालू आहे, पण लहान सगळ्यांचीच परीक्षा चालू आहे. पण बिल्डर आणि सोसायटी यांनी नोटीस कशी काय काढली की यांना ह्या टायमालाच की तुम्ही घरं तोडा म्हणून? याच्यासाठी काय सरकार आमच्यासाठी काय करणार नाही का? सरकार बोलतं ना की सरकार घर दारी आले, पण काय दारी आले? आमचं तर घरदारच तोडायला लागले. तर तुम्ही सरकार काय करताय? तुम्ही राहून तिथे बसून तुम्ही काय फक्त बघताय कोण कुठे चालले त्याच्यावर काय लक्ष नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला लिहून दिलं होतं की तुम्हाला ट्रेनिंग कॅम्प मिळेल म्हणून, ते सुद्धा कोण एकनाथ शिंदे साहेबां मुख्यमंत्र्यांचं सुद्धा हे लोक ऐकत नाही. बिल्डर सोसायटी हे त्यांचं ऐकत नाही, त्यांच्यावरती हे सोसायटी आणि बिल्डर झाले मरियम्मा नगरचे. फक्त सगळीकडे फक्त दहशत फैलवली की आमच्या लोकांना की तुम्ही कसंही करून घरं खाली करा. आणि आता 11-12 तारखेला तर घरची नोटीसच आले. यावर जे पण ऐकतात असेल आमदार खासदार जे बी आहे नगरचे, पण त्यांनी जरा आमचा विचार करावा आणि काहीतरी याच्यातून काहीतरी मार्ग काढावा की आम्हाला थोडे दिवस तरी अजून मुदत द्या तुम्ही.
मेरे बच्चे लोग का 10वीं का और 12वीं का एग्ज़ाम है। अभी हम लोग बहुत परेशान हैं यहाँ पे। बच्चे लोग को देखे कि घर का देखे, पूरा घर हमारा तोड़ने के लिए 11 तारीख और 12 तारीख को आ रहे हैं। प्लीज़ हमें खाना पीना हमारा सब दुश्वार हो, खाना भी नहीं खा रहे। बच्चे लोग बोलते हैं अम्मी हमारा घर टूटेगा तो हम लोग कहाँ रहेंगे, कहाँ पे हम लोग सब जाएंगे, कहाँ पढ़ेंगे, क्या करेंगे? हम लोग सब बच्चे लोग परेशान है। प्लीज़ हम लोग हमारी हेल्प करो सब।
अगर पुलिस के पास जाते हैं तो पुलिस को उन लोगों ने इतना पैसा खिला दिया कि वो हम पे ही कार्रवाई करते हैं। मतलब जिसके भी पास जाते हैं उसको पैसे से इन लोग खरीद लेते हैं। तो हमारे पास कोई ऑप्शन ही नहीं छोड़ा है।
सुसाइड के अलावा और कोई ऑप्शन नहीं है। अभी 11 तारीख को है रमज़ान और बच्चों की एग्ज़ाम में, ऐसे टाइम में कौन ये सब करता है? 2 महीने का टाइम मांगा था, वो भी देने को मना कर रहा है और ना भाड़ा दिया ना 1 रुपया। ये बिल्डिंग सामने दिख रही है, ये पूरी बिल्डिंग एग्रीमेंट हो चुका है, खाली हो चुकी है, मगर सोसाइटी वालों के भाड़ू इसमें वो लोग भाड़े पे चला रहे। तो इसको नहीं तोड़ के हमारे घर को क्यों तोड़ रहे हैं? हमारा घर तो एग्रीमेंट भी नहीं हुआ है, किसी ने नहीं किया है, बराबर। तो हम तुमसे खाली 2 महीने का टाइम मांग रहे हैं ना, तो एटलीस्ट उतना तो हमको दे सकते हो तुम, मगर नहीं, अगर हम ज़्यादा बोलेंगे तो पुलिस से कार्रवाई करते, सबको ले जाके चौकी में बंद करा देते। तो हमारी बस इतनी रिक्वेस्ट है कि ये जो आतंकवाद यहाँ पे घुसे हैं, यहाँ अत्याचार हो रहा है, इसको रोका जाए, वरना हम लोग सुसाइड करेंगे, कुछ भी करेंगे तो प्रशासन को, पुलिस को, बिल्डर को, सोसाइटी को, सबको फंसा देंगे। बस मेरी इतनी रिक्वेस्ट है, बस उन्हीं लोग पूरी जिम्मेदार होएंगे।
डिप्रेशन पे हो गए यहाँ कि हम लोग एग्जाम के टाइम पढ़ाई करें कि घर के बारे में सोचे कि हमारा घर टूटने वाला है कि बोर्ड का एग्ज़ाम देंगे हम। आप बताओ, वो बच्चे अगर इस समय घर में मौजूद रह कर भी वो पढ़ाई पे फोकस नहीं कर पा रहे,
घर का टेंशन है लोग, अभी रमजान महीना हम लोग का है।
तो उतना तो होना चाहिए ना कि बोर्ड के टाइम में कम से कम इतना तो सहूलियत देना चाहिए। बच्चे कल का फ्यूचर है, कहाँ है फ्यूचर, किधर गया फ्यूचर, किधर गया? आज महिला दिवस, महिला ऐसे रोड पे घूम रहे हैं, काय का महिला दिवस, काय का बाल दिवस, चिल्ड्रंस डे, कुछ नहीं। इधर तो सब बीड़ा गर्क करने वाले हैं सब।
आम्ही पहिलं ना जिद करत होतो की आम्हाला टँडिस कॅम्प भेटू दे, पण टँडिस कॅम्प नाही दिलं त्या लोकांनी. तर आम्ही आता किती भांडून भांडून कोणी आम्ही सगळीकडनं लोकं हारली ना, तरी 2 महिन्याचा टाईम मागतायत की लहान मुलांची शाळा आहे. माझा भाचा, माझी मुलगी 10वीच्या परीक्षेत आहे, तरी त्यांना दया येत नाही. मग हा कुठला कानून आहे आणि कुठली सरकार आहे काय कळत नाही. 2 महिन्याचा टाईम मागतोय तरी ही कसली दादागिरी आहे? 2 महिन्याचा टाईम मागतोय ना आम्ही, आम्ही नाही थोडी बोलतोय, पण तरी दादागिरी करून सोमवारी आम्हाला नोटीस दिली आहे. आणि जे लोक घेऊन गेलेत ना भाडं, त्यांची जर खाली घरं तोडली नाहीत, भरलेली सरलेली घरं 2 महिन्याचा टाईम मागून सुद्धा तोडायला येतोय बुलडोजर घेऊन. जरा प्लीज आम्ही रिक्वेस्ट करतोय, विनंती करतोय, मेहरबानी करा. आता कुठे लोकं आपटायचं, सगळ्या तर रडतायत, आता काय आम्ही पण रडायचं. जरा थांबवा 2 महिन्यासाठी सरकार.
ॲक्च्युली कसं आहे ना की आता बिल्डरने आम्हाला भरपूर परेशान केले. खूप लोकांनी म्हणजे इथं ॲग्रीमेंट केलेत, असं नाही की नाही केले, केलं ॲग्रीमेंट, ज्याची ज्याची मर्जी आहे. आम्ही लोकांनी तर काय बिल्डरनं आणलं नाही आहे. अगर आणलं तर आम्हाला पण प्रोजेक्ट पाहिजे, असं नाही की नाही आहे की आम्हाला प्रोजेक्ट नाही पाहिजे, पण सर व्यवस्थित आम्हाला ज्यांना त्यांना एक विचार करायला पाहिजे होतं की ज्यांना टेनिस कॅम्प पाहिजे ज्यांना टेनिस कॅम्प, ज्यांना भाडं हवे तर त्यांना भाडं करून द्यावं, असं आमची इच्छा होती आणि त्याच्यासाठीच आम्ही लढतोय, आतापर्यंत आम्ही त्याच्यासाठीच लढतोय. पण ह्यांनी एकदम वेगळाच विचार केला की इथं टेनिस कॅम्प बनणार नाही, डायरेक्ट तुम्ही भाडं घ्या आणि निघून जा. अच्छा, निघून पण गेलो, पण आमच्या मुलांचं भविष्य काय? आम्ही बाहेर जाऊ, आमची लहान लहान मुलं आहेत, आमच्या मुलं लहान लहान मुली आहेत, दुसऱ्या आम्ही एरियामध्ये जाऊ, आमच्या लहान लहान मुलींचं काय होणार, मुलांचं काय होणार, ह्यांचा विचार कोण करणार? आम्हाला इथं आमचं सेफ वाटतो आमचा एरिया, तर आम्हाला असं वाटतं की आम्ही इथंच इथं राहावं.
आम्हाला इथं टेनिस कॅम्प पाहिजे आणि आमचं हक्काचं घर आहे इथे, तर आम्हाला टेनिस कॅम्प आम्ही मागतो. आम्ही काय अपराध करतोय? आम्ही थोडी ना त्यांचं घर मागतोय, बलकी सोसायटी आम्ही जितवली आणि सोसायटीची माणसं ती आमची असावी, पण ते आमची नाही आहेत. प्लस ते बिल्डरची कामं करतात, बिल्डरची सर्व गुलामी करतात, हर चीज बिल्डरचं ऐकून ते आमच्यावरती अत्याचार करतात. का असे करतात? कारण आम्ही आज आमच्या घर वाचवायसाठी आम्ही कुठला मंत्री सोडला नाही आहे आमचा पुरा मुंबईमधला. एकूण एक मंत्रीकडे आम्ही पाय धरले, हात जोडले, तात्पुरतं फक्त आश्वासन देतात, तात्पुरतं की हा होणार तुमचं, जावा, आता होणार तुमचं, जावा, आणि परत तेच तेच हरकते करतात. परत डेमोलेशनचं आम्हाला नोटीस पाठवतात सारखं सारखं. आणि SRAवाले म्हणतात आम्ही काय करणार? आम्ही विचारतो त्यांना की बाबा तुम्ही नोटीस का पाठवताय? अरे ते म्हणतात तुम्ही तिथनं लेटर तरी पाठवा. राहुल नार्वेकर आम्ही गेलो होतो, त्यांनी सांगितलं होतं की 2 महिन्यासाठी तुम्हाला इथं डेमोलेशन होणार नाही आहे तुमचं, तुम्हाला इथं टेनिस कॅम्प करून भेटेल. त्यांनी सांगितलं. आम्ही काहीतरी 3-4 वाजता गेलो होतो, तर विधानसभामध्ये आमची मीटिंग होती, तिथे सोसायटीची माणसं आलेली, बिल्डरची माणसं होती, स्वतः बिल्डर होता, आणखी सारी आमची सोसायटीची लोकं होती आणि आम्ही अशी 10-12 लाचार लोकं आम्ही तिथं उभं होतो. एकदम अशा कंडिशनमध्ये होतो की आमची हारच होती आणि आम्ही हारच म्हणून आम्ही गेलो होतो तिथे. पर तिथं राहुल नार्वेकरने एक आम्हाला आश्वासन दिलं की काय टेन्शन तुम्ही घेऊ नका, तुम्हाला टेनिस कॅम्प पण भेटेल आणि 2 महिन्याची मुदत देतो तुम्हाला, आणखीन तुम्ही टेन्शन काही घेऊ नका, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. तरीसुद्धा तर आणि आमच्या सोसायटीच्या समोर सांगितलं होतं. सोसायटी म्हणजे जसे की आमचे चेअरमॅन आहेत, त्याचं नाव आहे काय रईस खान, तो चेअरमॅन आहे, त्याच्यासमोर बोलले होते. आणि एक रोंटा म्हणून असा बिल्डर आहे, तो पण तिथेच उभा होता, त्याच्यासमोर पूर्ण सोसायटीची माणसे 200-300 लोकं तिथं उभी होती, त्यांच्या सर्वांच्या समोर त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर आणि दुसऱ्या दिवशी काहीतरी 10-11 वाजता डेमोलेशनचं पूर्ण तयारीमध्ये आले, तर तयारीमध्ये आले आणि 1-1:30 वाजेपर्यंत, 1:30-2 वाजले होते तोपर्यंत डेमोलेशनची पूर्ण तयारी होती, माणसं आली होती, वर्कर लोक सर्व होते तिथे. ठीक आहे, आम्ही सर्व घाबरलो होतो, आमची सर्व महिला जेंट्स सर्व आम्ही मैदानामध्ये उतरलो होतो. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही राहुल नार्वेकर साहेबांना कॉल केला, मग त्यांची माणसं आली तर थोडीशी रोखले त्यांनी आणि ते परत पण गेले. ठीक आहे, त्याच्याबद्दल आम्ही thanks बोलतो. पण संध्याकाळच्या वेळी परत SRAची माणसं आली, नोटीस घेऊन आली आणि परत ते आम्हाला बोलतात की तुमच्या राहुल नार्वेकरनी आम्हाला SRAमध्ये लेटरच दिला नाही तर आम्ही करणार काय? मग हे कुठलं आश्वासन आहे तुमचा? कुठला म्हणजे गरिबाच्या मनावर तुम्ही खेळता का? खेळता का? का करता असं तुम्ही? हे तुम्ही मंत्री जितके आहात ते आम्ही सर्वांकडे गेलो, कोणी तुम्ही आमचं मदत करत नाही, मग आम्ही तुमची मदत करणार कशी? नाही नाही म्हटलं तर ह्या एरियामध्ये 300-400 झोपडपट्टी आहेत, ते झोपडपट्टी रहिवासी इथं आहेत, ओनरशिप आहेत, सर्वे स्वतःचे स्वतःचे घर आहेत. असे नाही की की म्हणजे कोणाचं हडप केलं, काय केलं असं नाही. स्वतः ते रहिवासी आहे तिकडचे, तरी त्यांना दिसलं नाही. आणि आता कोणीही मंत्री असं आम्हाला मदतीला उभा नाही आहे, कोणच मंत्री उभा नाही. बरं, आमच्या एरियामध्ये तुम्ही वोट मागायला कसे येणार, कसे येणार मागायला? अगर वोट कोणी मागायला आलं तर लक्षात ठेवा, तुम्हाला इकडनं आमच्याकडे वोट कधी भेटणार नाही आहे. तुम्ही आमचे कामं करा. 11 तारखेला आमचं डेमोलेशन आहे. आम्ही हर एक मंत्रीच्या दरवाजात, त्यांच्या ऑफिसला, रस्त्यावरती कुठे कुठे त्यांचा सभा होते, आम्ही तिकडे तिकडे गेलो, आम्ही तिकडे तिकडे गेलो, पण त्यांनी फक्त आश्वासनच केली आहे. आणि आता आमचं 11 तारखेला डेमोलेशन इथं अगर झालं, कुठलाही मंत्री आमच्या एरियामध्ये एंट्री करायचं नाही आणि यायचं नाही इथं, तेव्हा आम्ही करणार हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल करणार. रूम तुटले तरी चालेल, रूम तुटले तरी चालेल, पर आम्ही या एरियामध्ये आम्ही प्लास्टिक बांधून इथेच राहू, इथंच अनशन करू आणि आमच्या घराच्या जागी आम्ही घर घेणार आणि टेनिस कॅम्पच्या जागी टेनिस कॅम्प घेणार आणि इथंच करणार हल्ला बोल, हल्ला बोल. जय भीम.
एक मिनट, एक मिनट, यहाँ दलाल लोग के लिए टेनिस कैंप बनेगा पक्का, ये मेरी बात पूरे में फैला देना, हम लोग को मालूम है।
उनको रखा जा रहा है लेकिन उनको दिया नहीं जाएगा, हम लोग को नहीं दिया जाएगा।
हम लोग को नहीं कुछ दे,
सिर्फ घर हम लोग को एग्रीमेंट करवा रहे हैं, झूठा झूठा हम लोग को बोल के आज दे रहे हैं। और यहाँ हम लोग ने 3 साल के बाद यहाँ आएंगे, यहाँ कुत्ता भी नहीं रहेगा, पूरा पतरा ढाक देंगे।
हम लोग को खाना पीना नहीं खाया जा रहा, हम लोग रो रहे
समझे बेटा, यहाँ कुछ नहीं मिलेगा हम लोग को.
सोसायटीची माणसं एकच बोलतात, तुम्ही कुठल्याही मंत्रीकडे जावा, काहीच होणार नाहीये.
धो रहे, लेकिन कोई नहीं माना, सब हंस रहे।
सर्व मंत्रीला आम्ही मोठी मोठी रक्कम दिलेली आहे. तुम्ही जिथे तिथे जाचाल त्या त्या मंत्रीकडे आमची मोठी रक्कम पोचलेली असते, तुमची ते मदत करणार नाहीये. तुम्हाला तुमचं डेमोलेशन पक्का आहे, होणार.
पक्का नक्की है.
हे आणि आमचं घर तुम्ही वाचवणार नाही. तुम्हाला कुठल्याही आमच्या पक्षामध्ये, आमच्या मरियम्मा नगरमध्ये एक पण वोट भेटणार नाही. तिथं आम्ही करणार हल्ला बोल, हल्ला बोल.
लिख के देगा.